अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी सीमा आणि तुम्ही पाहताय Swami Mauli हे युट्यूब चॅनल. भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होणारे आपला पितृपक्ष, तर भाद्रपद अमावस्या तोपर्यंत आपली सांगता होणार आहे. भाद्रपद अमावस्या या दिवशी सांगता असते. हा पंधरवडा आपला चालू होणार आहे आणि चालू झालेला आहे. तर आपल्याला सेवा उपाय जे करायचे आहेत ते तुम्हाला सांगणार आहेत. मुली असतात, मुलींना जर भाऊ नसेल अशा मुलींनी आपल्या आई वडिलांचा श्राद्ध कधी करावा, तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणून करायचा असतो. तसेच पौर्णिमेला आपले जे श्राद्ध असतात ते केले जात नाही. तर पौर्णिमेचे जे श्राद्ध असतात ते अष्टमी तिथीला, द्वादशी, भरणे किंवा सर्व पितृ अमावस्या या तिथींना केले जातात. मात्र पौर्णिमेला श्राद्ध केले जात नाही हे लक्षात घ्या. तसेच इंदिरा एकादशी जी असते तर इंदिरा एकादशीला सुद्धा श्राद्ध करू नये. त्या दिवशीची जी तारीख असते म्हणजेच इंदिरा एकादशीच्या दिवशी येणारे जे श्राद्ध असतं त्याचं जी तारीख किंवा तिथी दिलेला असतो तो दिनदर्शिकेत दिलेला असतो. त्यामुळे आपल्याकडे दिनदर्शिका असेल त्याच्यात बघा आणि त्यानुसार आपण करू शकता. फक्त लक्षात ठेवा की इंदिरा एकादशीला कुठलेही श्राद्ध केले जात नाही. आता आपण बघणार आहोत की पितृपक्षामध्ये प्रखर पितृदोष असतात त्यांना आपण उपाय बघणार आहोत. बरेचसे विधी करण्यात सांगण्यात येतात, नारायण नागबली करायला सांगण्यात येतात, पण काही उपाय असे असतात की आपण घरगुती उपायामध्ये ते करू शकतात. आपल्या घरातल्या घरात आपण ते उपाय करू शकतो. घरातले साहित्य वापरून ते उपाय आपण करायचे आहेत. तर ते कुठले असतात ते आपण बघूयात. पहिला उपाय मी तुम्हाला सांगेल, माठ असतो. माठ म्हणजेच काय, आपण प्यायचं पाणी जिथे ठेवत असतो, माठ असू द्या, हंडा भरून ठेवत असतात किंवा कळशी भरून आपण ठेवत असतो, बरोबर. तर माठाच्या शेजारी दररोज आपण 15 दिवस मातीची पंती जी असते ती प्रज्वलित करायची आहे. मातीची पंती प्रज्वलित करत असताना तेल हे तिळाचं तेल वापरलं तर अतिउत्तम. वात जी असते ती दक्षिणेला करावी आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना हा दिवा जो असतो संध्याकाळच्या वेळी प्रज्वलित करायचा आहे, प्रदोषकाळी किंवा म्हणजे 7 6:45 या दरम्यान. आणि आपण प्रज्वलित करत असताना पितृदेवो भव पितृदेवो भव असं नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच आपण स्मरण, पितरांचं स्मरण करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पितरांसाठी हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. अशी मान्यता आहे की जेव्हा पितर आपले जात असतात, स्वर्गी जात असतात, तेव्हा त्यांच्या रस्त्यात अंधार असतो, म्हणून त्यांना रस्ता दिसण्यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर हे 15 दिवस नव्हे तर आपण दररोज देखील ही पद्धत जी असते माठाजवळ दिवा लावायची, पंती लावायची, ती अगदी करू शकतो. आपल्याला प्रखर पितृदोष असेल तर नक्कीच हा जो उपाय आहे तो दररोज आपण आयुष्यात आजमावून बघावा. पुढचा उपाय मी तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी श्राद्ध आहे त्याच्या आदल्या दिवशी आपल्या घरामध्ये तांदळाचा एक दाणा घ्यायचा आणि तो वाटीत आपल्याला जिथे आपण दिवा प्रज्वलित करत असतो माठाजवळ तिथे आपल्याला ठेवायचा आहे. आता तांदळाचाच दाणा का घ्यावा, तांदळाचा जो दाणा असतो किंवा तांदूळ जे असतात ते पावित्र्य असतं त्यांच्यामध्ये, पण तांदूळापासून खीर जी बनवली जाते त्याचं खूप मान्यता आहे पितरांसाठी, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि मान देखील असतो खिरीला. म्हणून तांदूळापासून जी खीर बनत असते त्याला मान असतो, म्हणून आपल्याला तांदळाचाच दाणा घ्यायचा आहे आणि एक दाणा घेऊन तो आपण माठाजवळ ठेवून द्यायचा. खाली ठेवला म्हणजे तो इकडे तिकडे पडेल, त्यापेक्षा आपण एका वाटीत ठेवा. नंतर तो तांदळाचा दाणा ज्या दिवशी श्राद्ध असेल आपल्या घरी, म्हणजेच पहिल्या दिवशी रात्री आपण ठेवायचा आहे आणि आपल्या घरी आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठून श्राद्ध असेल त्या दिवशी आपण जेव्हा आंघोळ वगैरे करून जेव्हा देवपूजा करणार आहोत त्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातील शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना स्वधा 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 असं 5 वेळा आपल्याला म्हणायचे आहे. तर आपण हा मंत्र समजा तुमच्या घरी जे श्राद्ध असेल ते 7व्या दिवशी असेल तर 7 वेळा स्वधा म्हणायचं आहे. अमावस्याच्या दिवशी असेल तर अमावस्या 15व्या दिवशी येत असते, म्हणून तुम्ही 15 वेळा स्वधा म्हटलं तरी देखील चालेल. जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही 5 वेळा स्वधा म्हटलं तरी देखील चालेल. आता पुढचा उपाय आपण बघणार आहोत आणि तो महिलांनी करायचा आहे. तर महिलांनी का करायचा आहे, तुळशी मातेजवळ हा उपाय आपल्याला करायचा आहे. एक मोठे भांडे घ्यायचे आहे. भांडे असे घ्या की जेणेकरून आपले दोघे हात जे असतात त्यांची ओंजळ येईल असं मोठं म्हणजे पसरट भांडं आपल्याला थोडं घ्यायचं आहे. दररोज आपण नित्य नियमाने जे पाणी तुळशी मातेला टाकत असतो तेव्हा आपण तांब्या घेतो किंवा छोटं फुलपात्र असू द्या, दुसरं भांडं घेतो. पण आपल्याला आता पितृपक्ष चालू होणार आहे तर 15 दिवसासाठी आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे आणि पितरांसाठी सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे त्यासाठी. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहे, थोडे काळी तीळ टाकायची आहे, जव टाकायचं आहे. ह्या वस्तू टाकून आपल्याला जे पाणी असतं ते ओंजळीने तुळशी मातेच्या बुळाशी, म्हणजे मूळ असतं ना तुळशी मातेचं, मुळाशी आपल्याला घालायचं आहे, ओंजळीने पाणी घालायचं आहे. आणि सगळ्यात सोपा असा मंत्र जो आहे, पितरांचा मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. पाणी टाकत असताना पितृदेवो भव पितृदेवो भव असा मंत्र आपल्याला जप करत पाणी तुळशी मातेला वाहायचं आहे. या उपायाने देखील आपल्या घरातील पितृदोष हा प्रखर पितृदोष जो असतो तो नाहीसा व्हायला मदत होत असते. आता पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा. आता सूर्याला अर्घ्य देत असताना पुरुषांनी कुठला मंत्र म्हणावा आणि महिलांनी कुठला मंत्र म्हणावा ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण सकाळी सूर्याला अर्घ्य देत असतो तेव्हा एका तांब्यामध्ये पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर पुरुष असो किंवा महिला असो त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू टाका लाल फूल असेल तर नक्कीच टाका, नसेल तरी देखील चालेल. तर हळदी कुंकू टाकलं अगदी तरी देखील चालेल. तर पुरुषांनी ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः यापैकी कुठलाही मंत्र तुम्ही जप केला तरी देखील चालेल. पुरुषांनी अर्घ्य देताना, सूर्याला अर्घ्य देताना हे मंत्र जे आहेत त्यापैकी एक मंत्र दररोज तुम्ही म्हणून सूर्याला अर्घ्य देऊ शकतात. तर महिलांनी अर्घ्य देत असताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र जप करत सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण सूर्याला अर्घ्य देत असतो त्या प्रकारेच तुम्हाला अजून पुढचा उपाय सांगेल मी की आपण पितरांना देखील अर्घ्य देतो, पण अर्घ्य नाही बोलत त्याला, त्याला बोलतात तर्पण बोललं जातं. जसं सूर्याला अर्घ्य देत असतो तसंच पितरांना तर्पण दिलं जातं. आता घरात जर तर्पण देत असतो आपण पितरांसाठी तर ते जे तर्पण असतं ते सहसा करून पुरुषांना जमलं तर नक्कीच पुरुषांनी ही सेवा करावी, कारण पुरुष जे असतात ते आपल्या घरातील मुख्य असतात. आपल्या घरात जे काही आपलं कुटुंब चालवायचं काम असतं ते मुख्य पुरुषांचं असतं. मुख्य मनुष्य जो असतो त्याने करायचं, कर्ता पुरुष जो असतो त्याने करायचं असतं. पण जेणेकरून समजा एखाद्याला नाही जमलं, काही प्रॉब्लेम असला, ड्युटी असलं, अडथळा असला की शक्य होत नाही, तर अशा वेळेस महिला देखील हे तुम्ही म्हणजे तर्पण देऊ शकतात पितरांसाठी. तर पुरुषांनी दिलं तरी चालेल, महिलांनी दिलं तरी देखील चालेल, मनात कुठलीही शंका घेऊ नका. आता सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर तुम्ही पितरांना तर्पण देण्यासाठी दक्षिणेला, आपल्या घरातील दक्षिणेला म्हणजे तोंड करून उभं राहायचंय. तुमच्या घरात बघा दक्षिण दिशा कोणती आहे ती बघा आणि तांब्यात पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर त्याच्यात अक्षदा टाका, काळे तीळ टाकायचं आहे, जव टाकायचे आहे. यापैकी एक वस्तू असली तरी देखील चालेल. संपूर्ण वस्तू पाहिजे असा काही नियम नाही. पांढरं फूल असेल ते देखील तुम्ही त्या पाण्यात टाकू शकतात. आणि हे पाणी जे आहे ते दक्षिणेला तोंड करून आपण उभं राहायचंय आणि आपल्याला तर्पण द्यायचं आहे. तर्पण देत असताना आपल्याला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जप करायचा आहे किंवा पितृदेवो भव पितृदेवो भव हा मंत्र जप करून आपल्याला ते तर्पण द्यायचं आहे, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीने आपण देऊ शकतो. तर्पण देत असताना तुम्हाला सांगेल जे पाणी खाली पडणार आहे, आपण जे पितरांना देत असतो तर तुम्हाला सांगेल पितरांना जे पाणी आपण देत असतो तर्पणमध्ये ते पाणी जमिनीवर पडेल त्याची दक्षता घ्या, कोणाचा पाय त्याच्यावर पडणार नाही त्याची दक्षता घ्यायची. नाहीतर एका बकेटमध्ये आपण ते पाणी झेलायचं आहे आणि तुळशी सोडून इतर झाडांना तुम्ही ते पाणी टाकू शकतात किंवा टेरेस असेल, गच्ची असेल तिथे जरी तुम्ही तर्पण दिलं तरी देखील चालेल. फक्त ही काळजी तुम्हाला तर्पण देत असताना घ्यायची आहे.
आता पुढचं तुम्हाला सांगते की नैवेद्य, तर तुम्हाला म्हणजे दररोजच्या जीवनामध्ये हे 15 दिवस पर्यंत तुम्हाला नैवेद्य द्यायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय द्यायचं तुम्हाला सांगेल मी. जो नैवेद्य असेल ना, दररोज तुम्ही प्राण्यांना काहीतरी खायला द्यायचंय, म्हणजेच पितरांच्या नावाने तुम्हाला प्राण्यांसाठी द्यायचंय. प्राणी ते कुठलेही असू देत, कुत्रा असो, मांजर असो, गाय असो, पक्षी असोत, काही असोत, त्यांच्यासाठी तुम्हाला चपाती असू दे, थोडं काढायचं आहे आणि ते प्राण्यांसाठी तुम्हाला ठेवायचं आहे आणि पितरांसाठीच म्हणायचं की हे माझं पितरांसाठी मी नैवेद्य ठेवत आहे. तर या पद्धतीने ठेवू शकतात. तसंच दही भाताचा नैवेद्य देखील तुम्ही आपल्या गच्चीवरती, टेरेसवरती किंवा आपल्या घराच्या बाहेर ठेवू शकतात. पुढचं म्हणजेच मुंग्यांना तुम्ही नैवेद्य ठेवू शकतात. आता मुंग्यांसाठी काय नैवेद्य ठेवायचा, तर पीठ असतं आपलं, कणिक असते, ती घ्या थोडी कोरडी आणि त्याच्यात थोडी साखर मिक्स करायची आणि हे जे मिश्रण असेल हे थोडं बिलकुल बिलकुल थोडं आपण बाहेर आपल्या घराच्या बाहेर मुंग्या असतील भिंतीजवळ, तिथे आपण पितरांसाठी ठेवायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण ही सेवा देखील पितरांसाठी केली जाते आणि छोटी सेवा असली पण त्याचा प्रभाव खूप खूप मोठा असतो, म्हणून ही सुद्धा सेवा तुम्ही करू शकतात. दही भाताचा नैवेद्य जेणेकरून लक्षात घ्या, 12च्या आत ठेवायचा प्रयत्न करा. आपल्या घरातील किंवा टेरेसवरील दक्षिण दिशा जी असेल तिथे ठेवायचा प्रयत्न करा आणि नमस्कार करायचा आहे. पितरांना म्हणजे आठवण करायची, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि नैवेद्य आपण ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवत असताना तिथे आपण थोडं एका वाटीत पाणी ठेवलं तरी देखील चालेल, जेणेकरून आपले पित्र जे असतात ते तहानलेले असतात, त्यांना पाणी, जेवण ह्या गोष्टी आपण ह्या 15 दिवसात ठेवायचं आहे. नाहीच जमलं तर तुम्हाला सांगेल तर 12 12:30 पर्यंत तरी द्या, जास्त उशीर करू नका. आता पुढची सेवा म्हणजे पिंपळाच्या झाडाची. पिंपळाच्या झाडाला पाणी, त्याच्यात थोडं दूध टाका आणि जमलंच तर तुम्हाला सांगेल हे जे मिक्स केलेलं असेल पाणी आणि दूध, हे आपण तिथे पिंपळाच्या झाडाला टाकायचं आहे, वाहायचं आहे. नंतर आपल्याला प्रदक्षिणा करायची आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा करायची, प्रदक्षिणा करायची. काळे तीळ असले तर ते पाण्यात नक्कीच टाका आणि मोहरीचा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली. आता दिवा कोणता घ्यायचा बऱ्याच महिलांना वाटेल, तर कणकेचा घ्या, साधा दिवा घ्या किंवा पंती घेतली अगदी तरी देखील चालेल, कुठलाही घेऊ शकतात. फक्त सांगेल मोहरीचा तेलाचा लावला तर अतिउत्तम किंवा तिळाच्या तेलाचा लावला तर अतिउत्तम. तुमच्याकडे हे दोघी तेल नसतील, साधा तेलाचा दिवा लावला तरी चालेल. थोडे तुम्हाला सांगेल की काळे तीळ त्याच्यात टाका तरी देखील आपण अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करू शकतो. प्रदक्षिणा करायची, हात लावायचा नाही, पिंपळाच्या झाडाची लांबूनच आपण पूजा करायची आणि प्रदक्षिणा देखील घालायच्या. त्यानंतर आपण घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आहेत. आपण घरी येत असताना कोणी आवाज दिला तरी मागे पलटून बघू नका. घरी या, हातपाय धुवा आणि आपल्या देवघरासमोर आपण महाराजांना किंवा आपल्या देवांना नमस्कार करायचा. या पद्धतीने ही सेवा करायची आहे 15 दिवसासाठी.
पुढचं मी तुम्हाला सांगेल की एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा कुठे प्रज्वलित करायचा, तर आपला मेन दरवाजा जो असतो त्याच्या बाहेर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा आपला कणकेचा बनवायचा आहे. कणिक एवढीच मळा की जेणेकरून एकच दिवा आपला बनेल आणि कणकेचा दिवा बनवून त्याच्यात एकच वात आपल्याला लांब वात जी असते ती लांब वात एकच प्रज्वलित करायची आहे. जे तेल असेल त्याच्यात ते तेल आपलं मोहरीचं किंवा मग आपलं तिळाचं तेल असलं तर अतिउत्तम. ते तेल आपलं पितरांसाठी असतं म्हणून तेच सांगेल मी तुम्हाला. नसेल तर साधं तेल घेतलं अगदी तरी देखील चालेल. त्याच्यात थोडे काळे तीळ टाका. हा दिवा जो असेल त्याचं तोंड जे असतं, वात जी असते ती दक्षिणेला करायची आहे. आपल्या घराबाहेर आपण ठेवायचा आहे. कोणत्या दिशेला ठेवायचा, बऱ्याच महिलांचा हा प्रश्न येत असतो. तर तुम्ही कुठल्याही दिशेला म्हणजे येताना जाताना तुम्ही कोणत्या दिशेला ठेवू, उजव्या बाजूला की डाव्या बाजूला असं तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही तुम्हाला सोयीस्कर होईल अशा पद्धतीने ठेवलं तरी देखील चालेल. किंवा जर तुमच्या मनात शंका असेल तर आपण घरात जातो तेव्हा डाव्या बाजूला आणि घरातून बाहेर येत असतो तेव्हा उजव्या बाजूला अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल कुठेही ठेवला तरी चालेल दरवाजाच्या बाहेर, फक्त त्या दिव्याची वात जी असते ती दक्षिणेला हवी. आणि दिवा हा डायरेक्ट खाली ठेवू नका जमिनीवर, त्याच्या खाली थोडं आसन द्या. तांदळाचं, धान्याचं, कुठल्याही धान्याचं आसन दिलं तरी देखील चालेल. किंवा आपल्या घरात एखादी रोपटं असेल तर पान असतं बघा, पान जरी तुम्ही ठेवलं तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही दिव्याला आसन द्यायचं आहे आणि तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना, आसन देत असताना, ह्या सगळ्या काही गोष्टी करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तो म्हणजे ओम पितृदेवताय नमः किंवा पितृदेवो भव हा मंत्र जप करायचा आहे. हे मंत्र जप करत असताना तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हे काही मी उपाय सांगितले तुम्हाला, हे उपाय जर तुमच्या घरात 15 दिवसासाठी यापैकी कुठलाही उपाय तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला सोयीस्कर वाटेल असा एक उपाय तुम्ही निवडा, त्यापैकी जो उपाय शक्य होईल तो करायला नक्कीच सुरुवात करा, तुमच्या आयुष्यात बदल घडून येतील. तुम्हाला अजून एक सांगेल की या पितृपक्षांमध्ये 15 दिवस हा उपाय आपल्याला करायचाच आहे, पण तुमच्या घरात जर प्रखर पितृदोष असेल तर तुम्हाला सांगेल दररोजच्या जीवनामध्ये कुठलीही एक सेवा आपण करू शकतो. दररोजच्या दररोज आपण पितरांसाठी समर्पित म्हणून एक सेवा निवडा आणि ही सेवा कंटिन्यू करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर ही होती खूप महत्वाची माहिती पितरांविषयी. जे उपाय होते आपल्या केंद्रात सांगण्यात येतात किंवा आपल्या अध्यात्मात सांगण्यात येतात त्या पद्धतीने सगळ्यांनीच सेवा करा पितरांची, एवढं सांगेल. पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये पितृदेवो भव, मातृदेवो भव लिहायला विसरू नका. Shree swami samarth. ओम पितृदेवताय नमः.